नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया पुणे बाजार समितीतील रिअल कांदा बाजार भाव. पुणे मोशी बाजार समिती कांदा लोकल असून आवक मिळाली आहे 371 क्विंटलची. तर कमीत कमी दर इथं 500, सर्वसाधारण 950, तर जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल, आवक आहे 102 क्विंटलची पुणे मांजरीमध्ये. कमीत कमी दर 1100, सर्वसाधारण 1400, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे मांजरीमध्ये 1700 रुपये क्विंटल. तर पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल, आवक फक्त 5 क्विंटलची. तर पुणे पिंपरीत आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भावात वाढ बघायला मिळालेली आहे. तर 5 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर 2000, सर्वसाधारण 2200, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये 2400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे.